आत्तापर्यंत विवेचन केल्याप्रमाणे हे सगळे प्रश्न जे आहे आपले लेखन विषय झाले पाहिजे, कारण आपल्या विषयांना, आपल्या या लेखन विषयांना जे आहे, आपल्या या सगळ्या विषयांना, लेखन विषयांना जे आहे आपणच न्याय देऊ शकतो. त्याकरिता आपल्याला प्रचंड अभ्यास करावा लागणार आहे. आपल्याला आपली ज्ञानकक्षा वाढावं लागणार आहे. आपल्याला अत्यंत अधिक खोल खोल आपल्याला जावं लागणार आहे. आदिवासीचा इतिहासाच्या बाबत आदिवासींनी लिहिलेले, आदिवासीशिवाय लिहिलेले किंवा मराठी आपल्या महाराष्ट्रातल्या भाषेशिवाय, महाराष्ट्रामध्ये लिखाण करण्याशिवाय महाराष्ट्राच्या बाहेर जे लिखाण होत आहे, विशेषतः संताली भाषेमध्ये, मुंडाली भाषेमध्ये जे आहे विशेषतः लिखाण होत आहे, त्याचाही आपल्याला अभ्यास करावा लागणार आहे. त्यांच्याशी आपले काही अनुबंध आहे का, ते जे काही लिखाण करतात, निर्मला पुत्तून असेल, जसिंता करकट्टा असेल किंवा वंदना टेटे असेल किंवा ग्लॅडसन डुंगडुंग असेल, ही सगळी काही मोजकी जे काही ठळक नावं सांगितली आहे, या सगळ्या लोकांशी सुद्धा जे आहे यांच्या साहित्याचं सुद्धा आपल्याला वाचन करावं लागणार आहे. आपल्याला आदिवासीविषयी असणारे जे उपलब्ध साधन आहे ती सगळी साधनं जी आहे त्याचा वापर आपल्याला करावा लागणार आहे. इतिहासामध्ये आपल्याबाबत काय नोंदी घेतलेल्या आहेत, इतिहासानंतर त्या लेखकांनी आपल्याबाबत काय नोंदी केलेल्या आहे, आत्ता आपल्याविषयी कोण काय लिहित आहे, हे सगळं आपल्याला जाणीवपूर्वक जे आहे आपल्याला वाचावं लागणार आहे. आपण जर आपण वाचलो नाही, आपल्या ज्ञानकक्षा आपण आकलनाच्या कक्षा आपण वाढवल्या नाही, तर आपल्याला मला असं वाटते की आपल्या लिखाणामध्ये ते उतरणार नाही. आपल्या लिखाणामध्ये मग ते कवितेत असू दे, मग ते कादंबरीत असू दे, मग कशातही असू दे, याच्यामध्ये ते उतरणार नाही. परवाच तुकाराम चौधरी असं म्हणाले की स्टॅच्यू ऑफ युनिटी याबाबत जे चालू आहे आणि जे आदिवासीचा लढा जो चालू आहे आणि त्याच्यासाठी स्टॅच्यू ऑफ युनिटी एक काय म्हणतात एजन्सी निर्माण केली, नवीन प्रकल्प निर्माण केला आणि त्या माध्यमातून जे आहे त्या तिथं विकास करण्याचं धोरण ठरवलेलं आहे. जे नाशिकमधला तुकाराम चौधरी स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या बाबत कादंबरी लिहिण्याचा विचार करतो, तर ही झेप जी आहे आपल्या प्रत्येक लेखकाजवळ असली पाहिजे. हा आवाका आपल्या प्रत्येकाकडे असलेला आहे, असला पाहिजे. मला आनंद आहे की आज भिल्ली भाषेमध्ये, भिल्ली तडवी भाषेमध्ये रमजान तडवी असतील, हे फार सुंदर कथा लिहित मांगुरिया त्यांचा, अजीज तडवी यांचा मांगुरिया कथासंग्रह आहे, जत्रा हा त्यांचा कथासंग्रह आहे. अशी अनेक भाषेतली जी आहे जे लोक लिहिते झालेले आहेत. इकडे पितांबर कोडापे रानझुलवा नावाचं वैचारिक पुस्तक लिहिलेलं आहे त्यांनी. त्यांचा एक संग्रह येतो आहे जागतिकीकरण व आदिवासी धर्म आणि संस्कृतीच्या बाबत. धर्माच्या बाबत फार मोठा गोंधळ आहे की आदिवासीला धर्म असावा किंवा नसावा, याबाबत सुद्धा फार मोठा एक वैचारिक घुसळण सुरू आहे. काय केलं पाहिजे? आपल्याला माहीत आहे की देशपातळीवर आदिवासी एकता परिषद जी आहे दरवर्षी एक संमेलन भरवते. भारतभरातले आदिवासी तिथे एकत्र येतात आणि फार यावेळेसच्या त्या आदिवासी एकता परिषदेच्या याच्यामध्ये राजस्थानमध्ये भगवती भिल नावाची एक 20-21 वर्षाची तरुणी काय सुंदर कविता करते. सगळे विषय हाताळले त्या दीर्घ कविता आहे तिची. त्या दीर्घ कवितेमध्ये तिचे जागतिकीकरणापासून तर आजच्या विद्यमान सरकारने जे आपल्यासमोर आपली जी पिळवणूक करते आहे, आपल्यासमोर जे प्रश्न उभे करून ठेवलेले आहे, ते निर्माण केलेले आहे, त्याच्याविषयीची रोखठोक भूमिका तिच्या कविता संग्रहामध्ये मला दिसून आली आहे. ती फार मोठी कविता आहे, जवळ 5, 6, 7 पानाची ती कविता आहे. आपल्याला माहिती असेल की आपल्या आदिवासी स्त्रीच्या संदर्भात एका मराठीतल्या फार नामवंत कवीने पाणी कसं असतं अशी एक कविता लिहिली आणि त्याच्यामध्ये एक ओळ होती की पाणी पाणी असतं आदिवासीच्या स्तनासारखं जांभळं. किती म्हणजे आंदोलन उभं झालं होतं, कितीतरी आदिवासी लेखक कवी जे आहे त्या आंदोलनामध्ये उतरले होते. आणि ही जी आहे जे अनेक मराठीतल्या दिग्गज लेखकांचे कवींचे मला फोन आले, तुमची भूमिका काय? मी म्हटलं त्या कवीचं चुकलंच आहे, त्या कवीचं एकदम. मी त्याला एकच साधा प्रश्न केला होता की या ठिकाणी आदिवासी या शब्दाऐवजी दलित किंवा अन्य कुठल्याही जात मूलक असा शब्द असता तर काय झालं असतं, याचा आपण विचार करा. आणि आदिवासी दुसरा मुद्दा त्यांना विचारला होता, प्रश्न त्यांना विचारला की आदिवासी स्त्रीच का, आदिवासी स्त्रीच का तुम्हाला दिसली, दुसरी स्त्री का दिसली नाही? हे जे आहे हे हल्ले जर आपल्याला जे आहे परतवून लावावे लागणार आहे. हे सगळे हल्ले जे आहे आपल्याला साहित्यिक म्हणून जे आहे, लेखक म्हणून आपल्याला हे सगळे परतवून लावावं लागणार आहे. आणि हे सगळे मुद्दे परतवून लावत असताना आपल्याला अत्यंत जोखमीने काम करावं लागणार आहे. मी अधिक वेळ न घेता आपल्याला फक्त एवढं सांगू इच्छितो की भगतसिंगांनी असं म्हटलं होतं की गोऱ्यांचे राज्य घालवून त्याऐवजी काळ्यांचे राज्य आणणे एवढाच आमचा स्वातंत्र्याचा अर्थ नाही. शोषणमुक्त समाज व समाजवाद आणण्यासाठी स्वातंत्र्य असा आमचा स्वातंत्र्याचा अर्थ आहे. याच्यातला अर्थ असा आहे की या देशामध्ये स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आदिवासींचा सुद्धा फार मोठा सहभाग होता, जो या देशातल्या इतिहास लिहिणाऱ्या लेखकांनी तो बऱ्या प्रकारे नामोल्लेखाने टाळला, नामोल्लेख केला नाही, अनुलेखाने तो टाळलेला आहे. जे असे अनेक उदाहरणं सांगता येईल. म्हणजे राजस्थानमधल्या एका गोविंद सिंग नावाच्या माणसाने शाळा उघडली होती असा एक उल्लेख आलेला आहे. म्हणजे खरं तर 1857च्या युद्धाच्या पूर्वी आदिवासीच हे ब्रिटिश आणि स्थानिक जमीनदार आणि सरंजामदाराच्या विरोधात लढत होते. सगळ्यांना माहिती आहे आपल्याला, मी सांगण्याची काही नव्याने पुनरुक्ती करण्याची गरज नाही आहे. म्हणून इतिहासाचं लेखन करत असताना, इतिहासाला आजच्या परिप्रेक्ष्यामध्ये आपल्याला मांडणी करत असताना आपल्याला इतिहास समजून घ्यावा लागेल आणि इतिहासातल्या कोणत्या गोष्टी आपल्याला आपल्या लेखनासाठी वापरता येईल, कथेसाठी, नाटकासाठी, कादंबरीसाठी वापरता येईल, त्याचं कलात्मक पातळीवर त्याची रूपांतर कसं करता येईल, हेही आपल्यासमोरचं एक मोठं आव्हान आहे आणि ते केलं पाहिजे. दलित साहित्याने त्यांच्या इतिहासातल्या अनेक गोष्टीचं कलात्मक रूपांतर जे आहे केलेलं आहे, त्यांच्या आत्मचरित्रात केलं आहे, त्यांच्या नाटकात केलेलं आहे. त्या उदाहरण द्यायचं झाल्यास आपले प्रेमानंद गजवीचं तनमाजोरी हे जर नाटक आपलं पाहिलं, जर आपण पाहिलं असेल किंवा वाचलं असेल तर पाणी हा प्रश्न घेऊन त्यांनी ते नाटक केले. पाण्याविषयी आज कितीतरी जे आहे आदिवासी पाड्यांवर, आदिवासी गावांवर जे आहे हा लपेष्टा सहन करावा लागते आहे. खूप मुद्दे आहेत जे शिक्षणापासून तर आरोग्यापर्यंत. तर हां, मग मी मुद्दा जो सांगत होतो की अभय बंगच्या नेतृत्वाखाली देशपातळीवर आदिवासींच्या आरोग्याविषयीची समिती निर्माण करण्यात आली. तो अहवाल अभय बंगांनी केंद्र शासनाला सादर केला. त्यांना मोठा अधिकार आहे, जिज्ञासूंनी तो नेटवर जाऊन पाहावा. परंतु लोकसभेमध्ये काम करणाऱ्या, या देशातल्या संसदेमध्ये काम करणाऱ्या एकाही आदिवासींनी अद्यापपर्यंत तो अहवाल लागू करावा अशी मागणी एकाही आदिवासी खासदारांनी केलेली नाही. आता तो अहवाल सुद्धा पाहिला आहे की नाही हे सुद्धा मला माहिती नाही. याबाबत मी डॉक्टर बंगांशी बोललो तेव्हा म्हणाले की दुर्दैव आहे की खरं तर हा मुद्दा आदिवासी खासदारांनीच उचलला पाहिजे. म्हणजे हे सुद्धा जे हा विषय सुद्धा लेखनाचा असू शकतो, संशोधनात्मक लेखनाचा असतो, कादंबरीच्या लेखनाचा असू शकतो, कथेचा विषय असू शकतो. म्हणजे कितीतरी असे आपल्यासमोर प्लॅटफॉर्म आहे की ज्याचे आपण लिखाणामध्ये जे आहे त्याचा आपण वापर करू शकतो. म्हणून मित्रांनो, आजच्या घटकेला आपण आज सगळेच जे आदिवासी काय, भटके काय, दलित काय, अल्पसंख्याक काय, आपण सगळेच जे आहे फार एका विशिष्ट एका वातावरणामध्ये सगळेच आपण राहत आहोत. गेल्या काही 10 वर्षापासून जे आहे विशेषतः विद्यमान सरकार जे आलं त्यामध्ये आपण मी ज्यांची सगळी नावं घेतली, शोषित आणि सर्वहार सगळे जे घटक आहे, या घटकांसमोर फार नवे प्रश्न उभे झालेले आहेत. त्यांच्या जगण्याचे प्रश्न निर्माण झाले, त्यांच्या अस्तित्वाचे प्रश्न निर्माण झाले. आदिवासींचं वनवासीकरण करून आदिवासींच्या अस्तित्वाला सुरुंग लावण्याचा प्रयत्न झालेला आहे. हा सुद्धा आपल्या लिखाणाचा, कादंबरीचा विषय होऊ शकतो, आपल्या कवितेचा विषय होऊ शकतो, आपल्या कथेचा विषय होऊ शकतो, आपल्या नाटकाचा विषय होऊ शकतो. म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये देशभरामध्ये RSSचे लोक वनवासी कल्याण 1952 पासून वनवासी कल्याण आश्रमाच्या नावाखाली काम करत आहे. कितीतरी आदिवासी तरुण कच्छपी लागलेले आहे आणि दरवर्षी नागपूरच्या रेशीमबागमध्ये त्यांच्या ऑफिसमध्ये त्यांचं एक शिबिर चालते एक महिनाभराचं, आदिवासी कार्यकर्ते येतात तिथं. हे सगळं जे आहे, जे वनवासीकरण आपलं सुरू आहे, आपलं हिंदूकरण जे सुरू आहे, आपण सगळेच म्हणतो की आदिवासी हे हिंदू नाही. सुप्रीम कोर्टाने सुद्धा म्हटलं आहे की आदिवासी हा हिंदू नाही आहे. मग हे मुद्दे जे आहे आपले, आपण आपल्या कलात्मक पातळीवर जे आहे संशोधनात्मक पद्धतीने आपल्याला लोकांसमोर उजागर केले पाहिजे, आणले पाहिजे. नेताजी राजगडकर एका ठिकाणी असं म्हणतात, आत्मसन्मानाने जगण्यासाठी आत्मविश्वास आवश्यक आहे.
आणि आदिवासीमध्ये असा आत्मविश्वास स्वभाषेतून व्यक्त होण्याच्या संधीमधून आकारास येईल. यासाठी आदिवासी भाषांना संविधानाच्या 8व्या परिशिष्टामध्ये समाविष्ट करून त्यांच्या विकासाचे नियोजनबद्ध प्रयत्न केले गेले पाहिजेत. भाषा ही संवादाचे माध्यम तर असतेच, पण संस्कृतीचीही वाहक असते. आदिवासी संस्कृतीच्या विकासाकरिता आदिवासींच्या भाषाविषयी जनवादी कृती आता झालीच पाहिजे, असं ते एका लेखामध्ये उद्धृत करतात. आज एक लेखक आहे जे गणेश देवी, तुम्ही नाव ऐकलं असेल, ज्यांचं बडोदा जिल्ह्यामध्ये त्यांचं एक कार्यालय आहे, त्याच्यामध्ये तेजगड, तर त्यांचं ढोल नावाचं एक मासिक निघत होतं. त्या आदिवासी माणसाने एक असं निरीक्षण मांडलं की जेव्हा भाषेचा म्हणजे राज्यघटनेमध्ये भाषेचे नोंद करायची होती, की भाषेला मान्यता द्यायची होती, तेव्हा 14 भाषांना मान्यता देण्यात आली आणि त्यानंतर सिंधी भाषेला भाषा म्हणून मान्यता देण्यात आली. त्यांचं निरीक्षण असं आहे की सिंधी भाषेपेक्षा गोंडी भाषा बोलणारे मध्य प्रदेश, छत्तीसगड, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश यामध्ये गोंडी भाषा बोलणारे सिंधी भाषेपेक्षा 2.5 पट जास्त असताना सिंधी भाषेला भाषेचा दर्जा म्हणून मान्यता दिली आहे, त्याची संविधानामध्ये त्याची नोंद केलेली आहे, त्याला समावेश करण्यात आला आहे. गोंडी भाषेला का त्या समावेश करण्यात अशी त्यांनी नोंद त्यांच्या लेखामध्ये केलेली आहे. हे सगळे मुद्दे जे आहे, हे सगळे मुद्दे आमच्यासमोर आव्हान म्हणून उभे आहेत. म्हणजे जे आपण लक्षात घ्या की आपल्यासमोर पानं, फुलं, फळं, निसर्ग हे सगळं हे तर आहेच, पण हे आपल्या लिखाणाचे विषय होऊ शकतात का? ठीक आहे, होतीलही, परंतु या रम्य कल्पनेतून आपण बाहेर पडलं पाहिजे. या रम्य कल्पनेतून आपण बाहेर पडलं. हिंदी सिनेमातल्या एक आश्चर्य वाटेल तुम्हाला, पक्षधर नावाचं एक हिंदीमध्ये एक नियतकालिक निघते, त्याने आदिवासी विशेषांक काढला. त्या पक्षधर या नियतकालिकामध्ये एक लेखिका नीला जलक्षेत्री नावाची एक लेखिका आहे, तिने हिंदी सिनेमावर आदिवासी असं एक संशोधनात्मक लेख लिहिलेला आहे. आपल्या कोणाच्या गावीसुद्धा नाही. जे हिंदी सिनेमामध्ये आदिवासी व्यक्तिमत्व दाखवले जाते, आदिवासी समूह दाखवले जाते, त्याचं चरित्र चित्रण केलं जाते, तेव्हा किती विकृत असतं याचं संशोधनात्मक लिखाण केलेलं आहे. म्हणजे तुम्हाला विषय आदिवासींच्या बाबत विषयाची व्यापकता किती आहे हे आपल्या लक्षात येईल. आणि म्हणून आजचा काळ जो आहे, एक मराठीतले फार लेखक आहेत, ते असं म्हणतात, त्यांच्या विचारांनी आणि त्यांच्या अवतरणांनी मी संपवतो. आणि एक गोरख पांडे नावाचे एक कवी, त्यांच्या चार ओळीची एक कविता, त्या कवीने मी माझा समारोप करतोय. सध्या ते लेखक असं म्हणतात, सध्या शिरवाडकर नावाचे लेखक आहे, नाटककार शिरवाडकर नाही, त्यांचे बंधू. सध्याचे दिवस विचाराच्या लोकप्रियतेचे नाहीत. ते असं म्हणतात, सध्याचे दिवस विचारांच्या लोकप्रियतेचे नाहीत. सध्या सवंग सुख ही संस्कृती, अधिकाधिक सत्ता हे साध्य आणि नीतिनिरपेक्ष स्पर्धा हे साधन अशी परिस्थिती झाली आहे. साधारणतः 20व्या शतकाच्या उत्तरार्धात मुठभर का होईना सुजान जनविचारांची देवाणघेवाण, विचारांचे संघर्ष मोलाचे मानित सध्या संस्कृतीतून अशा गोष्टीचे उच्चाटन होऊ लागले आहे. वैचारिकतेचा झपाट्याने संकोच होत आहे, वैचारिकतेचा झपाट्याने संकोच होत आहे आणि हे धोक्याचे आहे. ते काय म्हणतात, वैचारिकतेचा संकोच होणं हे धोक्याचं आहे. हे मुक्त विचारांशी शत्रुत्व करणाऱ्या हुकुमशाहीला, झुंडशाहीच्या राज्याला आमंत्रण आहे. आणि आज आपण अनुभवतो आहे की आज भारतामध्ये हुकुमशाही, अघोषित हुकुमशाही, अघोषित झुंडशाही सुरू आहे असे आपल्याला दरवेळी घडणाऱ्या घटनांनी आपल्याला लक्षात येते. आता या लॉकडाऊनमध्ये जे अनेक मजूर पैदल जात आहे, पायदळ जात आहे, मरत आहे, रस्त्यावर बाळंतपण होत आहे, ऑटो रिक्षांचे ॲक्सिडेंट होत आहे. अशा वातावरणामध्ये हे आव्हान आपल्याला आदिवासी साहित्यिक म्हणून, सर्वहारा शोषितांचे प्रतिनिधी म्हणून, आपण सर्वहारा शोषितांचे प्रतिनिधी आहोत, केवळ आदिवासींचे नाही, सर्वहारा शोषितांचे आपण प्रतिनिधी आहोत. आणि सर्वहारा शोषितांचे प्रतिनिधी म्हणून आपल्याला हे सगळं आव्हान आपल्याला पेलायचं आहे. आदिवासी साहित्याला पेलायचं आहे, आदिवासी साहित्यिकांनाही पेलायचं आहे, कवींनाही पेलायचं आहे, लेखकांना पेलायचं आहे, संशोधकांना पेलायचं आहे. गोरख पांडे नावाचे एक कवी असं म्हणतात, जर आपण हे सगळं आव्हान पेललं, आपली लेखणी जर आपण त्या दिशेने उचलली, त्या दिशेने आपण लिहिते झालो, तर हे प्रस्थापित व्यवस्था जे आहे ते घाबरेल. ते त्यांच्या कवितेत असं म्हणतात, उनका डर असं त्या कवितेचं नाव आहे. फार छोटीशी कविता आहे. वे डरते हैं, वे डरते हैं, किस चीज से डरते हैं वे? तमाम तमाम धन दौलत, गोला बारूद, पुलिस फौज के बावजूद वे डरते हैं. एक दिन निहत्थे और गरीब लोग उनसे डरना बंद कर देंगे. हे गरिबांपासून, या निशस्त्र लोकांपासून घाबरवणं बंद करा, ते बंद करावं लागणार आहे आपल्याला. आपण निशस्त्र आहोत, आपला लढा निशस्त्र आहे. आपण निशस्त्र लढ्याच्या आपण दिशेने जे आहे आपण सगळेच जे आहे त्या दिशेने आपण करतोय. आपण कोणीही आदिवासी हिंसेचं कधीही जे आहे समर्थन केलेलं नाही आहे. हे आपल्या सगळ्यांच्या लेखनातून, आपल्या सगळ्यांच्या कवितेतून, कादंबऱ्यातून दिसून येईल. महात्मा गांधी असं म्हणतात, सत्य हेच कलेचे अधिष्ठान असले पाहिजे. जी कला सत्य प्रगट करते ती श्रेष्ठ कला होय, जी झाकते ती हिणकस होय. हे वाक्य आपण लक्षात ठेवावे आणि त्या दिशेने आदिवासीने आपला साहित्य प्रवाह अधिक समृद्ध करावा अशी एक विनंती करतो आणि थांबतो. जय बिहार, लाल जय जय जोहार, लाल सलाम, जय भीम.